घोडा प्रेग्नंट आहे. सॉरी सॉरी सॉरी, काय ते कुत्रा प्रेग्नंट आहे.
बघितलं हो का? गाडी आली आहे पाठीमागून बघा.
गुड लाईफ. तर ब्लॉग मी आता स्टार्ट करते. तर सो आता नारळ पाणी पितोय. मला नारळ पाण्याची गरज. हे बदला बदलापूर रोड आहे आणि हे माझं नारळ पाणी यांनी घेतलं आहे. काय आहे? मोसंबी ज्यूस आहे.
मोसंबी ज्यूस.
मला दे थोडं.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
कॉकटेल केला पुढे कॉकटेल. केसांची पण वाट लागली. स्कार्फ घ्यायला पाहतो ना, स्कार्फ. तो आम्ही निघालो आहे परत नारळ पाणी पिऊन आणि आम्ही आहोत ऍक्टिवावरती. दिसतोय मस्त. सो आता इथे गाडी आहे. दुपारची वेळ आहे पण थंड वाटतंय. सो आता इथे वडापाव आणि चहा पिऊन घेतो. हे इकडे पेरू घेत आहेत. ए वा, काय
किती वाजता? एक एक तासाला. बाईक कुठपर्यंत जाते?
सो इथे वडापाव आणि चहा पिऊन घेतो आणि हा व्ह्यू एकदम मस्त व्ह्यू आहे बघा ना इथून. हा, मी जास्त पुढे जात नाही कारण मला खूप भीती वाटते हाईटची.
आणि इथून ट्रेन जाते. Train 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 train. आणि यांचं चाललंय घ्यायचं काय तर खाऊ काय तर काहीतरी. आपण टेस्ट करतात कसे घेऊ का विचारतात. काय घेताय? मला पण द्या एक, आपण द्या एक, आपण द्या एक.
मस्त आहे, मस्त आहे, मस्त आहे.
थोडा ऊन आहे ना. हम्म एक नंबर.
नदी बघ.
हम्म आजोबांबरोबर आजोबांबरोबर गप्पा गोष्टी चालत मस्त की फुल गप्पा गोष्टी.
आता ती दहाच्या स्पीडने चालवतात सध्या. उतरते कधी कधी ना ती रुळावरून.
नाही नाही, इथून इथून matheran पर्यंत किती वेळ लागतो?
अडीच घंट्याचा प्रवास आहे जवळजवळ आता खालून रेल्वे.
इथून जवळ असेल मग.
म्हणजे हे अर्धा रस्ता आहे ना?
हा हा एक स्टेशन, याच्यानंतर अजून एक वॉटर पाईप स्टेशन, नंतर मग आमोल लॉज आणि नंतर matheran.
Thank you.
चहा आली आमची मस्त गरम गरम. सो आमचं आता खाऊन पिऊन झालं, आता आम्ही निघालो आहेत आता. तर आता आम्ही जुमापट्टीला आहोत. हे पण एक रेल्वे स्टॉ रेल्वे स्टेशनच आहे. म्हणजे इथे स्टॉप स्टॉप घेत घेत नेरळपासून स्टॉप ते स्टॉप घेत ट्रेन अशी जाते पुढे पुढे. तर ही मग आता आम्ही जुम्मापट्टीला आहोत. आता पुढे जाऊ आम्ही गाडी पार्क करू. मी वरती थांबते. सो हे बघा, हे जुम्मापट्टी स्टेशन आहे. म्हणजे इकडून आता ती ट्रेन येईल ती इथे थांबेल आणि पुढच्या स्टॉपला म्हणजे पुढच्या स्टेशनला थांबेल. तर आता आम्ही पुढच्या स्टेशनला वरून आम्ही ट्रेन पकडणार आहे, है ना. आम्ही आता इकडे आलोय तर इकडचं वातावरण मग पूर्ण पूर्ण चेंज झालंय. तिकडचं थोडंसं थोडं खाली थोडं गरम होतं बघा, आता इथे पूर्ण थंड वाटतंय ना. म्हणजे पूर्ण वातावरण चेंज झालं पूर्ण. म्हणजे असं असं वाटतं पाऊस पडणार आहे, है ना, असंच वाटतं पाऊस पडतो, मस्त थंड गार.
वरती बघ, तुला दाखवायचं.
आणि आम्ही अशी सुंदर अशी
हा थंड हवा आली ना आता.
पूर्ण थंड हवा एकदम रिलॅक्स होते. मस्त थंड हवा एकदम एकदम सुंदर. असं वाटतच नाही आता ना इथे आपल्याला किती गरमी आहे ना,
उलटा येतात उलटा.
असं वाटतं की मस्त ना एकदम. हा एकदम हवा आहे त्यासाठी बसून राहावं होतं थोडं. कारवा वाऱ्यावर बिरे बिरे पा. तुम्हाला चंद्र पण दिसला वरती, सूर्य हा ढगात आता पूर्ण गोल.
चंद्र
तो तुम्हाला व्हिडिओ मध्ये दिसेल कदाचित.
आता ते घेतात ना पार्किंग बिर्किंगचे पैसे.
हा, मला पार्किंगचं वाटलं नाही, हे इथे वाटतं पार्किंग. गाडी पार्किंग. सो आता इथे गाडी पार्किंग होईल. पार्किंग करून नंतर घेऊन जाऊ शकतो आम्ही. सो आता इथे आम्ही ॲक्टिवा ठेवली आहे. इथे आम्ही थोडे जे काय ॲक्टिवाचे पैसे असणार ते पे करणार आणि मग इथून मग ते आम्ही ट्रेन गाडी बघू. आता आली तर ट्रेन गाडीने आम्ही जाऊ.
एक रिसॉर्ट आहे,
रिसॉर्ट आहे.
रिसॉर्ट आहे ना, मग रिसॉर्ट वगैरे सर्व ह्या साईडला तुम्हाला. ते इथून पण तुम्हाला घोडा रिक्षा करूनच हॉटेलपर्यंत जाणं असतं तुम्हाला इकडून. आता हे इथून डायरेक्ट हॉटेलला गेलं तर एक तास लागतो, पंचेचाळीस पन्नास मिनिटं हॉटेलपर्यंत लागतात. आणि गाव इकडे वरती आम्हाला स्टेशन तर दीड पाऊण दोन तासामध्ये चार पाच पॉईंट रूट करून तुम्ही इकडे गेले नाही का, मग इथून तुम्हाला इकडचे पॉईंट आहेत ना, वॉकिंग करता येत नाही, इथं जवळ आहे डायरेक्ट बघा. आरामशीर करू शकतो तुम्ही वॉकिंग तिकडे नंतर. असं आता इथून मेन डायरेक्ट इथे एक तास म्हणजे ह्या साईडचं.
तर इथं आता तिकीट घेतलंय फिफ्टी रुपीज पर पर्सन. हे एंट्री आहे इकडून जाण्यासाठी आपला मेन आता matheran. इथून ट्रेन आहे आणि may be two twenty five train आहे ना. चला मग. इथे माकडं पण भरपूर आहे ना, खूप माकडं आहेत माकडं. सो फायनली matheran ला पोहोचलोय. आता ट्रेन बघूया आपण. थकले आता चालायला.
आता आम्ही पोहोचलोय. आता पाठी बघा तो एक गेट आहे तिकडून आतमध्ये. आणि आता टोपी, गॉगल हे ते, आणि घोडे आले चालू रे. हो, पाठीमागे घोडे आहेत सगळे.
<laughs> घोडे आहेत, मला भीती वाटते घोड्यांची.
आणि इकडे पण बघा घोडेच घोडे सगळे.
बापरे, समोर घोडा येतो मग दादला बाहेर पडला.
हम्म घोड्याने जायला भीती वाटते हिला.
लेफ्टला वा. नाही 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 नाही,
नाही नाही, घोडेच घोडे घोडे घोडे. कोणते अमन लॉज स्टेशन. आणि ही गाडीची वेट करते कारण आमची सकाळची गाडी मिस झाली.
कसं करूया
लोक बघा कसे असे चालत येतात, म्हणजे मजा येते चालायला असं. म्हणजे हां, ग्रुप असेल तर मजा येतो.
अशी ग्रुप असेल, ग्रुप असेल ना चालायला मजा वाटेल. पण
बघा आता आम्ही अमन लॉजच्या इथं उभा आहे आणि आता गाडी येईल आता अर्धा एक तासाने. आणि मग इकडून, आणि कारण आमची सकाळची गाडी मिस झाली. आणि लोक बघा इथून चालत येतात.
वाले वगैरे कंटिन्यू येत असेल ते.
हम्म. आणि हे बघा हे अमन लॉज.
आता तुम्हाला काय वाटतंय की पॉईंट कसे आहे तुम्हाला? आपण तर रेस्ट नॉर्मली रेस्टच करायला आपण इकडे, तर एखाद दुसरा पॉईंट भेटला तर पण ठीक आहे आपल्याला ना.
हम्म.
सगळे पॉईंट सेम सेम थोडंफार असणार, काय फरक नसणार. तर तुम्हाला काय वाटतं, आपण काय करायचं, घोडा करायला पाहिजे का चालत जायचं?
बघतो आम्ही आता घोडा करायचा का चालत जायचं का पहिलं हॉटेलमध्ये जायचं ते पण बघूया. ठीक आहे, आणि तुम्हाला आम्ही सांगतो हळूहळू हळू.
हम्म.
हम्म, चला बाय.
हे तुमच्या इन्फॉर्मेशनसाठी घेऊन ठेवा हे वेळापत्र ट्रेनचं.
अमन लॉजपासून.
अमन लॉज, हां, हे आम्ही आता आपण अमन लॉजला आहोत ना, अमन लॉज. तर इथून जे जे वेळापत्र आहे सगळं बघा, हे पण फोर्टी फाय मिनिट्स अगोदर हे तिकीट काउंटर ओपन होईल. आणि आता बरोबर आहे. आणि सॅटर्डे संडेचं पण बघून घ्या व्यवस्थित. आणि आता आहे दोन पंचवीसचे बघा, हे बघा, हे डेलीचे आहे आणि सॅटर्डे संडेचे वेगळे आहेत. हे सगळं लक्षात ठेवायला पाहिजे. आता क्लोज आहे, थोड्या तिकीट काउंटर चालू होईल.
हम्म.
सो फायनली आम्ही डिसिजन घेतला आहे की आम्ही चालत चालत matheran च्या मार्केट, matheran मार्केट पण जायचं आणि जाता जाता साईट सीन पण बघायचे.
हां, पटरीवरून
इथून आहेत तर बघून बघत जाऊ आणि भेल भेल मस्त खात खात जाऊ आणि साईट सीन भेटले तर ते पण बघत बघत जाऊ, म्हणजे आमचा पण टाईम वाचेल ना.
भेळ घेतली
कारण की अडीचची ट्रेन आहे आणि मला मला घोड्यावर नाही बसायचं आहे.
आणि पटरीवरून.
हम्म. घोड्यावरती नाही बसायचं आहे मला. अं, थोडी भीती वाटते आणि बसते बसू शकते पण ना अं, नको, चालत जाऊ आपण आणि येताना बघू आपण कुठे. समजा पुढे जर घोड्या बसायच्या बसायला चान्स मिळाला तर बसेन, पण आता नको. आता मग म्हटलं आपण चालत जाऊ आणि मस्त की जरा व्ह्यू पण बघत बघत जाऊ, है ना हो?
हम्म.
हे बेस्ट आहे ना, मस्त आहे की. आणि थोडा एक्सरसाइज पण होईल.
औरत का चक्कर बाबू भैया, औरत का चक्कर बहुत बेकार होता है।
हे बघ कशी चालते पटरीवरून. डिसाईड केलं तिने चालायचं खात खात आणि धावते बघ. हे बघा मी चालतोय आता. बघा जण एक हे बघा कशी चालते बघा.
हा बघा, हा एक पॉइंटच असेल, का सुंदर वाटतंय बघा. वाटत दुपार आहे असं वाटत नाही, एवढं सुंदर वाटतंय बघा ना.
खाली बघ.
हा हा पण एक पॉइंटच आहे.
सुंदर वाटते ना. हे बघा माय मायरा पॉईंट बघ इकडे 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 तो पॉईंटच्या जवळ आलोय. इथे matheranचा मॅप आहे. अय्यो,
मला वाटतं हे ट्रेननी जातानाच दिसतं पण.
हा, ट्रेननीच दिसत आहे.
हा, तो आपला हे गणपती. गणपती बाप्पा काय?
फोटो काढ, फोटो.
आता आपण आम्ही मायरा पॉईंटला आहोत. ओके, या पॉईंटला आहोत. सो आपण हे इथे क्लोज आहे, सगळे पॉईंट जवळजवळ आहेत, असं जायचं आहे.
बघा, बोर खाते बघा.
टाइमपास करत चाल खाता एवढं चालायचं, मग टाइमपास काय तर पाहिजे, तोंडामध्ये काय तर पाहिजे. आता भूक लागली आणि मला मी पडे चक्के, मग त्याच्या थोडं खा, थोडं मध्ये मध्ये थोडं खाल्लं पण पाहिजे ना. तर मस्त अशी बोरं. सो फायनली आम्ही matheran स्टेशनला आलो आहोत आणि जास्त जवळ नाही आहे, तर तुम्ही पण चालत येऊ शकता. आणि आम्ही तर फुल टाइमपास करत आलो, खात खात पीत पीत असं, है ना हो?
येस,
एवढं काय वाटलंच नाही. पॉईंट पण बघितला है ना.
मायरा पॉईंट.
हां, एक पॉईंट पण झाला. म्हणजे असं आम्ही पुन्हा आम्ही आतमध्ये नाही गेलो कारण की खूप खाली होता तो. बट बट मजा आली. आम्ही एक ट्रॅकिंग ट्रॅप ट्रॅकिंगसारखंच म्हणजे किंवा असं एक्सरसाइज व्हावी, वॉकिंग व्हावी म्हणून आम्ही चालत आलो आणि मजा आली. घोडे आहेत ते,
बघा इकडे असंच चालतं.
हे घोडे आहेत ना.
हां, आणि इथं बघा हे असंच चालतं. गाड्या बिड्या नाही म्हणून असंच माल वाहतो.
माल वाहतूक आहे. घोडे ते छोटेवाले घोडे ते, त्यांची साईजच लहान आहे ना, त्यांची साईजच छोटी आहे ना.
हम्म. गाडी आली बघ, समोरून गाडी आली.
ह्याच्यावर मी बसू शकते.
बघा गाडी आली पाठीमागून.
आई घोडा पण आला.
बघा
बहन डर गई, बहन डर गई, बहन डर गई।
हमारे यहाँ ऐसा ही होता है।
लय मजा आली ना. मला आलं पाहिजे नाही असं नाही, असं
बघा matheran आलं, सेल्फी पॉइंट
पागल. सांग माग मागून बघतोय म्हणून.
matheran. हे matheran स्टेशन. आता हे matheran आलेलो आम्ही, matheran स्टेशन. matheran एकदम मस्त आणि स्टेशन आहे समोर, तुम्हाला दाखवतो. आणि तुमचं काय चाललं माहीत नाही,
अरे डोळ्यावर पुन्हा असं उजेड येते.
हां उजेड येतं म्हणून आता त्यांनी गॉगल घातलाय.
आणि मला ना थोडंसं ना
आणि हे बघा, हे सेल्फी पॉईंट पाठीमागे आलो matheranचं. आणि हे पाठीमागे स्टेशन matheran
भाई मजा आया।
मस्त आहे. थोडं ऊन आहे पण मगाशी मजा येत होती.
हा, आता ऊन आलं ना ॲक्च्युली.
हम्म, आता ऊन आलं.
ती बघ गा- घोडा प्रेग्नंट आहे. सॉरी सॉरी सॉरी, काय ते कुत्रा प्रेग्नंट आहे.
बघितलं हो का matheran स्टेशन. यांच्याकडे अजून एक गाडी लागली बघा, ती गाडी आता संध्याकाळी निघेल. ती गाडी संध्याकाळी निघेल डायरेक्ट नेरळ. आणि तुम्हाला टाईम टेबल आम्ही दाखवणारच आहे. सकाळी दोन गाड्या असतात नेरळवरून आणि संध्याकाळी matheran वरून दोन गाड्या गाड्या असतात. तिकीट बुकिंग चालू आहे बघा सगळं, पण मजा येते
matheran कुठे जाणार आपली गाडी रिटर्न?
हे सगळं. हम्म.
तर आपण ना घोड्याचे नाव आता बघूया. सोमेश्वर, हा बघ रणवीर. <laughs>
कुठे आर जे
यांची हेअर किती स्मूथ आहेत ना. रा आर जे, दुसरा पण आर जेच आहे.
आर जे
So now we are in a market, Matheran's market. सगळे हॉटेल, रेस्टॉरंट, खाणं पिणं इकडे ना. सो आता आम्ही अलंकार रेस्टॉरंटमध्ये जेवण जाऊन जेवतो मस्तपैकी. गेली गाडी खाली.
ना
भूक लागले की खाऊन घेतो पटापट. मस्त जेवण झालंय, थोडं चालू आहे आता. हम्म. आता दाल खिचडी मागवले, नॉनव्हेज प्लस व्हेज दोन्ही पण खाते. आणि
दाल खिचडी बेस्ट.
नॉनव्हेज पण मागवलं, नॉनव्हेज खाल्लं, आता दाल खिचडी. कॉम्बिनेशन ना आमचं. सो फ्रेंड्स, आता आम्ही चाललो आहोत घोड्यावर बसायला, सगळे पॉईंट बघायला. तर आम्ही रूमवर गेलो तर फ्रेश झालो, तर रूम घेतला आहे, तर मी तुम्हाला नंतर दाखवीन. अं, आणि आता घोड्या बसून सनसेट पॉईंट मेन बघायचं आहे, बाकी सगळे तर आहेत. तर मजा येणार आहे घोड्यावर बसायची. आणि ट्रेन पण दिसतात इथे तिथे. सो घोड्यावर बसणं कसं वाटतंय?
नाही ओके, ह्याचं माहित नाही.
<laughs> घोडा राधा, घोडा की घोडी माहित नाही. मी मेकअप आले ते घोडे मला उलटे केले तर टेन्शन आले मला.
हा लात मारणार.
तात्या तात्या आहे, मला तात्या वाटतं. <laughs> तात्या तात्या ना, तात्या तात्या तात्या. दादा मी कुठे येऊ? थांब ना मम्मी.
व्यवस्थित आहे बाळा. हे बसले. आता माझा टर्न आहे. बापरे, आम्ही आता उतरलोय. व्हिडिओ नाही घेतली कारण की काय एक्सपिरियन्स नाही मोबाईल घेऊन असा व्हिडिओ काढणं. आणि
इथून पहिला फर्स्ट लेफ्ट घ्यायचा. फर्स्ट लेफ्ट घेतला ना.
पहिले सांग कसं वाटलं घोड्यापासून? <laughs> कसं वाटलं?
माझा वाला घोडा नवीन आहे, लय चंचल आहे तो.
<laughs> हम्म.
मायला एक चमट दिली पाहिजे.
अरे माझा पण मोठा आहे, उंच आहे. आणि ना ॲक्च्युली ना म- थोडासा मध्ये मध्ये स्लिप पण होतो ना. आणि पहिली गोष्ट तर ना <laughs> मी घोड्यांशी पूर्ण म्हणजे
हा झाली हिची मैत्री झाली.
ए, <laughs> बा- तर बातचीत करता करता करता, कारण की मी बात म्हणजे बोलून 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 एवढी मी घाबरते ना, कारण की रस्ते कसे असे असे आहेत ना जरासे, म्हणजे आणि सवय नाही.
हा, आणि तो माझा घोडा आहे ना, तो ऍक्च्युली शूटिंगला जातो, म्हणजे काहीतरी असेल त्यांचं काहीतरी ते फॉरेन वगैरे, म्हणून तो आहे ना चालत नाही, तो धावतो सारखा.
<laughs> धावतो ना, दोन्ही पण बाजूबाजूला येतात ना.
हम्म.
तर ते घोडी नाही, तिथे फक्त घोडे आहेत. घोडी आली की प्रॉब्लेम होते, म्हणून घोडे आहेत सगळीकडे.
अलाव नाही घोडी नाही तर.
हा मग मग आपले घोडे फुल फास्ट चालते बडा. ठीक आहे, आता पॉईंट बघूया आपण फटाफट फटाफट.